जी आज भूमिका घेतायत फक्त स्टंटबाजी करायला, त्यांनी प्रत्यक्ष काय काम केलंय हा माझा जा विचार आहे. प्रत्यक्ष किती काम केलं? आज राजू शेट्टी येथून जयसिंगपूर लांब नाहीये, पत्रकारांना विनंती आहे, जाऊन विचारा विश्वजीत कदम कितीदा येऊन भेटले तुम्हाला की सांगलीची जागा घेऊ नका म्हणून. विनंती करायला विनंती केली,
मी दोनदा
जागा घेऊ नका म्हणून.
नाही घेऊ नका असं नाही, ते शब्द हा छापू नये बाबा, दुसरी पर्याय जागा घ्या असं म्हणू आपण, पर्याय जागा घ्या.
पर्याय जागा.
आता जे या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक होते ते कुठे आहेत? त्यांनी ही जागा काँग्रेसकडे राहावी म्हणून काय केलं? कितीदा प्रांताध्यक्षांना भेटले, किती पक्षश्रेष्ठींना भेटले, किती खासदार शेट राजू शेट्टी साहेबांना जाऊन विनंती केली? हा एक मला प्रश्न विचारावासा वाटतो. आणि ज्यांनी मोठ्या मनाने दाखवलं की विश्वजीत कदमांनी उमेदवारी लढावी, त्यांनी स्वतःच्याच भावाबाबतीत निष्क्रियपणा दाखवला का? जे पाच वर्ष खासदार राहिले, केंद्रीय मंत्री राहिले, ज्या घरामध्ये पस्तीस ते चाळीस वर्ष खासदारकीची उमेदवारी होती, आज त्यांनी या लोकसभेच्या उमेदवारीपासून पळवाट का काढायची, पळून जाण्याची भूमिका का ठेवायची? एक कदम कुटुंबातला सदस्य आणि जिल्ह्याचा काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आम्ही भूमिका स्पष्ट मांडली की Congress पक्षश्रेष्ठींना इथे जो योग्य उमेदवार असेल त्याला उमेदवारी द्यावी, त्या उमेदवाराला ताकदीने निवडून आणण्यासाठी या जिल्ह्यामध्ये जीवाचं रान करून विश्वजीत कदम आणि Congress पक्षाचे कार्यकर्ते इथे पळून होऊन या ठिकाणी काम करतील. Congress पक्षाकडे इच्छा व्यक्त करणारे प्रतीक पाटील होते, विशाल पाटील होते, पृथ्वीराज पाटील होते. कारण हम नहीं तो कोई नहीं अशी भूमिका आहे का या जिल्ह्यातली की आम्हाला तिकीट नाही मिळालं तर दुसरं कुणाला मिळता कामा नये? मग जिल्ह्यातल्या दुसऱ्या कुठल्या Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांनी इच्छासुद्धा व्यक्त करायची नाही का? आणि ठीक आहे ना, नाही कोण म्हणतंय, ओढी जर ताकद असेल, हिंमत असेल तर लढावी निवडणूक, नाही कोण म्हणतंय. आम्ही तर सगळे जिल्ह्यातले कार्यकर्ते काँग्रेसचे म्हणतोयच ना, आम्ही ताकदीने त्यांना मदत करायला तयार आहोत, नाही कोण म्हणतंय. मग षडयंत्र षडयंत्र जर असेल तर तुम्ही दहा दिवस काय भूमिका ठेवली की ही काँग्रेसची जागा काँग्रेसकडे राहावी म्हणून?
परत आणि
आज स्वतःला उमेदवारी मिळत नसेल म्हणून अशी भूमिका घेणं हे कितपत योग्य आहे?
परत आणि प्रश्न हाच राहतोय की.
आता पाटील घराण्यात पस्तीस वर्ष होतं ना, मग आज त्यांनी का ना नाही म्हणावं? आणि सुरुवातीला विशाल पाटलांनी सांगितलं विश्वजीत कदमांना द्या, मग जे त्यांचे बंधू, सख्खे थोरले बंधू जे पाच वर्ष केंद्रात मंत्री होते, त्या मंत्री तुमच्या भावालाच तुम तुम भाऊ सक्षम उमेदवार नाही असं तुम्हाला जर वाटतं त्याला आम्ही काय करणार? याचं उत्तर द्यावं. सक्षम उमेदवार नाही वाटलं म्हणूनच विश्वजीत कदमांचं नाव पुढे केलं ना त्यांनी. सक्षम उमेदवार असतं तर त्यांनी सांगितलं असतं प्रतीक पाटलांनाच मिळावी म्हणून. आम्ही कुठं नाही म्हणतोय, प्रतीकला द्यायचं द्यावं, हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय, आम्ही कुठल्याही नावाला विरोध केला नाही.
आता तुम्ही.
हर्षवर्धन पाटील साहेबांच्या घरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, पृथ्वीराज पाटील होते, जिल्ह्यातले दहा पंधरा नेते होते. त्याच बैठकीमध्ये खुद्द विशाल पाटलांनी सांगितलं की प्रतीक पाटलांचा जिल्ह्यात संपर्क नाही, उमेदवार म्हणून ते सक्षम नाहीत, मी त्यांची निवडणूक करणार नाही. आता काय बोलायचं आम्ही?